पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट 3ची कामगिरी. चार अट्टल सराईत सोन साखळी चोरांना अटक करून एकूण 15 गुन्हे उघड केलेले आहेत. एकूण 12,31,000 रुपयाचा 10.3 तोळे सोन्याचे दागिने, दोन मोटारसायकल असा मुद्देमाल हस्तगत. सुपे अहिल्यानगर सोनसाखळी खेचतानाचा महिलेचा रोडवर पडून मृत्यू झालेला होता. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील यामध्ये उघड झालेला आहे आणि गुन्हेगाराला अटक केलेली आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात दिनांक 16 ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद घेऊन संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी सविस्तर माहिती दिली. CCTV फुटेजच्या साहाय्याने व पोलिसांच्या गोपनीय माहिती स्रोतांच्या आधारे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील युनिट 3च्या पोलिसांची मोठी कामगिरी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीत चेन चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या अनुषंगाने पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी दिलेल्या निर्देशानुसार चेन स्नॅचिंग गुन्ह्यांना प्रतिबंध करावे व सदर आरोपींना अटक करण्याबाबत गुन्हे विभागांना सूचना दिलेल्या होत्या. सदर सूचनांच्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 3 कडील अधिकारी व अंमलदारांनी पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील हद्दीतील चेन चोरी गुन्ह्यांच्या सर्व घटनास्थळांना भेटी देऊन सदर घटनास्थळांचे CCTV footage तपासून आरोपींना निष्पन्न केले गेले. सदर आरोपींच्या मागावर गेले एक महिन्यापासून युनिट 3चे पथक होते, परंतु आरोपी हे वारंवार राहण्याची जागा बदलत असल्याने ते मिळून येत नव्हते. पोलीस तपास पथकास मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार 6 ऑगस्ट 2025 रोजी आरोपी असलेले अक्षय राज शेरावत, वय वर्ष 26, राहणार हिंगणगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे, तसेच दुसरे आरोपी बुद्धिमान मानवत, वय वर्षे 23, राहणार अष्टापूर फाटा, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांना तळेगाव दाभाडे येथून ताब्यात घेतले. याशिवाय दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी तिसरा आरोपी अरमान प्रल्हाद नानावत, वय वर्ष 26, राहणार वडगाव खुर्द, तालुका हवेली, जिल्हा पुणे, चौथा आरोपी सोन फिरोज गडदावत, वय वर्षे 20, राहणार सणसवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांना म्हाळुंगे इंगळे येथून ताब्यात घेऊन यांच्याकडे सखोल तपास केला असता आरोपींनी पिंपरी चिंचवड, पुणे ग्रामीण, अहिल्यानगर इत्यादी हद्दीत चेन स्नॅचिंगचे गुन्हे केले असल्याबाबत कबुली दिली आहे. गांभीर्याची गोष्ट म्हणजे दिनांक 20 मे 2025 रोजी सुपा अहिल्यानगर येथे आरोपी अक्षय शेरावत व रुपी नानावत यांनी सोनसाखळी चोरी करीत असताना महिलेला रोडवर पाडून त्या महिलेचा मृत्यू झालेला होता. सदरबाबत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी मिळून येत नव्हते. सदर महत्त्वाचा गुन्हा गुन्हे शाखा युनिट 3ने उघडकीस आणला आहे. यातील आरोपीकडून सोने विकत घेणारा इसम खुशाल सिंग जोधसिंग राव, वय वर्षे 43, राहणार कृष्णक अपार्टमेंट, रूम नंबर 1, अंबरनाथ वेस्ट, जिल्हा ठाणे यास दिनांक 6 ऑगस्ट रोजी अटक करण्यात आलेली आहे. वरील नमूद चारही आरोपींकडून एकूण 12 चेन चोरीचे, एक सदोष मनुष्यवध, एक वाहन चोरी, एक घरफोडी असं एकूण 15 गुन्हे उघडकीस आणून एकूण 12,31,000 रुपयाचा तसेच 10.3 तोळे सोन्याचे दागिने, दोन मोटारसायकल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर कामगिरी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखा युनिट 3ची आहे. यांच्या या कामगिरीबद्दल पोलीस खात्यांतर्गत त्यांना रिवॉर्ड देऊन देखील त्यांचा गौरव केला जाणार असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले.
आपलं माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड श्री विनय कुमार चौबे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गुन्हे शाखेचे युनिट 3चं जे पथक आहे, PI Jitendra Kadam यांच्या पथकाने चेन चोरी करणारे जे आरोपी आहेत, दोन वेगवेगळ्या टोळ्या ज्याच्यामध्ये प्रत्येकी दोन आरोपी आहेत, यांना अटक केलेली आहे. या दोन्ही टोळ्यांकडनं एकूण 15 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यामध्ये 12 गुन्हे हे चेन चोरीचे आहेत आणि इतर जे गुन्हे आहेत मोटरसायकल चोरी आणि घरफोडीचे आहेत. यामध्ये पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाकडील एकूण 10 गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि उर्वरित जे 5 गुन्हे आहेत ते अहिल्यानगर आणि पुणे ग्रामीणच्या हद्दीतले आहेत. त्यामध्ये अटक आरोपींकडून हे जे सोनं आहे या चोरीमधलं ते एका सोनाराला विकलं होतं, त्यांना देखील या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे आणि एकूण 12.3 तोळे सोनं, 10 तोळे 30 ग्रॅम एवढं सोनं रिकव्हर केलंय आणि सोबत दोन ज्या चोरीच्या मोटरसायकल आहेत त्याही रिकव्हर केलेल्या आहेत. एकूण 12,31,000चा मुद्देमाल यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारे एकूण 5 आरोपी अटक केलेले असून सध्या ते न्यायालयीन कोठडीत आहेत. 2 आरोपी जे आहेत ते अहिल्यानगर येथील सुपा पोलीस स्टेशनच्या ताब्यात आहेत. यामधली उल्लेखनीय बाब म्हणजे अहिल्यानगर सुपा पोलीस स्टेशन या ठिकाणी आरोपींनी मोटरसायकलवरती एका महिलेची चेन स्नॅचिंग करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामध्ये ती जी महिला आहेत त्या गाडीवरनं पडल्या आणि त्यांचा त्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यावरून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सुपा पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल होता. तर तो गुन्हा देखील या आरोपींकडनं उघडकीस आलेला आहे आणि आता मग त्या आरोपींचा जो ताबा आहे तो सुपा पोलीस स्टेशननी घेतलेला आहे.
विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.